मंगळवार एक एप्रिल दोन हजार पंचवीस. संत योहानाच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. यहुद्यांचा सण होता तेव्हा येशू वर येरुशलेमास गेला. येरुशलेमेत मेंढराद्वार नावाच्या स्थळाजवळ एक तळे आहे. त्याला इब्री भाषेत बेथसेदा म्हणतात. त्याच्याजवळ पाच पडव्या आहेत. त्यामध्ये रोगी, आंधळे, लंगडे, लुळे यांचा मोठा समुदाय पडलेला असे. तेथे अडतीस वर्ष आजारी असलेला कोणी एक माणूस होता. येशूने त्याला पडलेले पाहिले आणि त्याला तसे पडून आता बराच काळ लोटला आहे हे ओळखून त्याला म्हटले, तुला बरे होण्याची इच्छा आहे काय? त्या दुखणेकऱ्याने त्याला उत्तर दिले, महाराज, पाणी उसळते तेव्हा मला तळ्यात सोडावयास माझा कोणी माणूस नाही. मी जातो न जातो तोच दुसरा कोणीतरी माझ्या आधी उतरतो. येशू त्याला म्हणाला, उठ, आपली बाज उचलून घेऊन चालू लाग. लागलीच तो माणूस बरा झाला व आपली बाज उचलून चालू लागला. त्या दिवशी शब्बाथ होता. यावरून यहुदी त्या ब-, बऱ्या झालेल्या माणसाला म्हणाले, आज शब्बाथ आहे, बाज उचलणे तुला योग्य नाही. त्याने त्यास उत्तर दिले, ज्याने मला बरे केले त्यानेच मला सांगितले की आपली बाज उचलून घेऊन चालू लाग. त्याने त्याला विचारले, आपली बाज उचलून चाल असे ज्याने तुला सांगितले तो कोण माणूस आहे? तो कोण आहे हे त्या बऱ्या झालेल्या माणसाला ठाऊक नव्हते, कारण त्या ठिकाणी लोकसमुदाय असल्यामुळे येशू निसटून गेला होता. त्यानंतर तो मंदिरात येशूला भेटला. तेव्हा तो त्याला म्हणाला, पहा, तू बरा झाला आहेस. आतापासून पाप करू नकोस, करशील तर तुझे पूर्वीपेक्षा अधिक वाईट होईल. त्या माणसाने जाऊन यहुद्यास सांगितले, ज्याने मला बरे केले तो येशू आहे. यामुळे यहुदी येशूच्या पाठीस लागले, कारण तो शब्बाथ दिवशी असे कामे करीत असे. चिंतन. परमेश्वर आपणास नेहमीच बरे करू इच्छितो आणि चांगले आरोग्य देऊ इच्छितो, कारण परमेश्वर आरोग्यदाता परमेश्वर आहे आणि आपण परमेश्वराच्या आरोग्यदायी देणगीचा मनापासून स्वीकार केला पाहिजे. आजच्या पहिल्या वाचनात आपणास परमेश्वराच्या मंदिरातून वाहणाऱ्या आरोग्यदायी पाण्याचा दृष्टांत दिला आहे.
मंदिराच्या वेदीमधून निघालेल्या पाण्याची वाढ होऊन त्याची महानदी होते. म्हणजे परमेश्वराच्या आशीर्वादाने आणि कृपेला कोणतीही सीमा नाही. ही कृपा परमेश्वराने आपणास विपुल प्रमाणात बहाल केली आहे. आजचे शुभवर्तमान प्रकट करते की स्वतः प्रभू येशू जिवंत पाणी आहे. कारण बेथसेबा तळ्याजवळ असलेल्या आजारी माणसाची पीडा केवळ प्रभू येशूच ओळखू शकला. प्रभू येशूने त्याला तळ्याच्या पाण्यात सोडले नाही, तर आपल्या जीवनरूपी शब्दाच्या पाण्याने त्याला बरे केले आणि नंतर त्याला ताकीद दिली की पाप करू नकोस, करशील तर तुझे पूर्वीपेक्षा वाईट होईल. याचा अर्थ हा माणसाची दैन्यावस्था त्याच्या पापांमुळे झाली होती. आपणासाठी संदेश स्पष्ट आहे की त्या माणसाचे शारीरिक व्यंग आपल्या जीवनातील पापांची प्रतिमा आहे. जेव्हा आपण पाप करतो तेव्हा आपण स्वतःला अर्धांगवायू करतो. पापाचे आपल्या जीवनावर गंभीर परिणाम होतात. विशेषतः गंभीर पाप आपणास प्रेम करण्यास आणि खऱ्या स्वातंत्र्यात जीवन जगण्यास असमर्थ बनवते. आपल्या जीवनात आपण पापांचे परिणाम पाहणे महत्त्वाचे आहे. परमेश्वर आपणास आत्म्याचे स्वास्थ्य देऊ इच्छितो, पण त्यासाठी आपण पापांचा त्याग केला पाहिजे.